नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, इंग्रजीमधील अतिशय महत्त्वाचा टॉपिक आपण शिकत आहोत, ज्याचं नाव आहे टेन्स. याचे मी तुम्हाला काइंड्स ऑफ टेन्सेस आणि सब काइंड्स ऑफ टेन्सेस याचे प्रत्येकी व्हिडिओ करून तुमच्यासाठी मी अपलोड केलेले आहेत. आज मी तुमच्यासाठी असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की आपण एकाच वाक्यामध्ये हे सर्व 12 काळ शिकणार आहोत. ते कशा पद्धतीने शिकणार आहोत हे आपण बघूयात. आता अधिक उशीर न करता मी हा व्हिडिओ सुरू करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा विद्यार्थ्यांनो, एकच वाक्य आपण 12 काळामध्ये करणार आहोत आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमचा कुठलाही काळ कधीच चुकणार नाही. आणि त्याचे जर डिटेल्स तुम्हाला प्रत्येक काळाविषयी डिटेल्स हवे असतील तर आपल्या याच व्हिडिओचे आपण पार्ट केलेले आहेत, 1 2 3 4 असे ते पार्ट्स तुम्ही बघा. प्रत्येक व्हिडिओचे पार्ट्स तुम्हाला बघायला मिळतील आणि प्रत्येक सब काइंड्स ऑफ टेन्सेसमधील जी काही तुमची अडचण आहे ती नक्कीच त्या व्हिडिओने दूर होणार आहे. आणि ते बघत बघत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर नेमकं वाक्यामध्ये काय चेंजेस होतात 12 काळामध्ये करत असताना हे नक्कीच तुमच्या लक्षात येईल. बघा विद्यार्थ्यांनो, सुरुवातीचं जे वाक्य आहे तर Sachin will complete his homework हे वाक्य आपल्याला दिलेलं आहे आणि हे वाक्य आपल्याला टोटल 12 काळामध्ये करायचं आहे. कसं बघा, सुरुवातीचा जो काळ आहे तो आहे simple present tense. Simple present tense. आता सिम्पल प्रेझेंट टेन्सचं स्ट्रक्चर काय आहे? सब्जेक्ट प्लस मेन व्हर्बचा first form plus S oblique ES plus object. आता बघा, सब्जेक्ट कोणता आहे? सचिन. सचिन सब्जेक्ट आहे. सचिन हा एक वचनी कर्ता आहे, त्यामुळं आपल्या मेन व्हर्बला एस किंवा ES प्रत्यय लागणार आहे. तर सचिन कम्प्लीट्स, सचिन कम्प्लीट्स, त्याच्यानंतर वाक्यामधील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे his homework. Sachin completes his homework. बघा, हे झालं आपलं सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता याच वाक्याचं मी तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स करून दाखवणार आहे. त्याचं स्ट्रक्चर आहे विद्यार्थ्यांनो, subject plus am is are plus MV4 plus object. आता इथं आपल्याला हेल्पिंग वर्ब यूज करायचा आहे एम is R पैकी. तर सचिन हा कर्ता जो आहे याच्यासाठी आपल्याला इज हेच हेल्पिंग वर्ब घ्यावं लागेल. सचिन इज, त्याच्यानंतर आहे मेन व्हर्बचं फोर्थ फॉर्म, म्हणजे कम्प्लीटचं आपल्याला काय करायचं आहे? कम्प्लिटिंग. ज्या फोर्थ फॉर्म कसा होतो विद्यार्थ्यांनो, फक्त ING प्रत्यय लागत असतो आणि मग वाक्यातील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे आपल्याला his homework. अशा पद्धतीने आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स कंप्लीट केलेला आहे. त्याच्यानंतरचं जे आहे ते present perfect tense. Present perfect tense त्याचं स्ट्रक्चर काय आहे? Subject plus have has plus main व्हर्बचं third form plus object. आता विद्यार्थ्यांनो, have has पैकी आपल्याला काय वापरायचं आहे तर बघा लक्षात घ्या, Sachin has, Sachin has बघा, सचिन हॅज, त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं आहे, ते माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. Sachin has completed. Sachin has completed. वाक्यातील ऑब्जेक्ट कोणता आहे? His homework. His homework. बघा, हे झालं आपलं present perfect tense. Present perfect tense. आता याच वाक्याचं आपल्याला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स करायचं आहे. काहीही अवघड नाहीये, स्ट्रक्चर मी दिलेले आहेत तुम्हाला आणि या पद्धतीने तुम्ही वाक्य करत गेलात तर तुमचं वाक्य कधीच चुकणार नाही. सब्जेक्ट कोणता आहे? सचिन. वाक्यामध्ये काय बदल होतो बघा, have has घ्यायचं आहे, त्यापैकी आपण काय घेणार आहोत? हॅज. नंतर यूज करायचं आहे आपल्याला बीन. त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं चौथं रूप मी तुम्हाला सांगितलं होतं विद्यार्थ्यांनो, चौथं रूप कसं बनतं? मुख्य क्रियापदाला ING लागून बनत असतं आणि मग वाक्यातील कर्म घ्यायचं आहे his homework. अशा पद्धतीने आपण प्रेझेंट टेन्सच्या सब काइंड्सेस याचे कंप्लीट केलेले आहेत. सब काइंड्सेस आपण चारही पण प्रेझेंट टेन्सचे कंप्लीट केलेले आहेत. आता याच वाक्याने आपल्याला पास्ट टेन्सचे सब काइंड्सेस कंप्लीट करायचे आहेत. आता सिम्पल पास्ट टेन्स करत असताना काय करायचं बघा, सब्जेक्ट कोणता आहे? सचिन. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुख्य क्रियापदाचं दुसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल घ्यायचं आहे. सचिन कम्प्लिटेड, पास्ट पार्टिसिपल काय आहे याचं? कम्प्लिटेड. आणि नंतर वाक्यातील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे his homework. अशा पद्धतीने आपलं सिम्पल पास्ट टेन्स कंप्लीट झालेलं आहे. पास्ट कंटिन्युअस टेन्स ज्यावेळेला कंप्लीट करायचा असतो, सुरुवातीला घ्यायचा आहे आपल्याला सब्जेक्ट सचिन. वॉज किंवा VR पैकी आपल्याला यूज करायचं आहे हेल्पिंग वर्ब, तर सचिन वॉज असणार आहे, सचिन एकटा असल्यामुळं सचिन वॉज. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे MV4 completing. Sachin was completing his homework. अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य कंप्लीट करायचं आहे. त्याच्यानंतर बघा past perfect tense. Past perfect tense करत असताना सब्जेक्ट कोणता आहे? सचिन. सचिन नंतर आपल्याला हॅड यूज करायचा आहे, हेल्पिंग वर्ब कोणतं? Had. Sachin had. MV3, MV3 सुद्धा सेकंड थ्री याचं सेमच आहे, ते आहे completed. Sachin completed, Sachin had completed his homework. अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य कंप्लीट करायचं आहे. त्याच्यानंतर आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. चौथं वाक्य आहे पास्ट टेन्सचं, past perfect continuous tense. Subject कोणता आहे? सचिन. त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब कोणतं यूज करायचं आपल्याला? हॅड. आपण कंटिन्युअस टेन्स करतोय त्याच्यामुळे बीन. त्याच्यानंतर आपल्याला मेन व्हर्बचं फोर्थ फॉर्म यूज करायचं आहे कम्प्लिटिंग, आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे his homework. His homework.
बघा विद्यार्थ्यांनो, नंतरचं वाक्य आहे आपलं फ्युचर टेन्स चालू झालेलं आहे. आपण एक वाक्य आता 8 काळामध्ये केलेलं आहे. आता हेच वाक्य आपल्याला फ्युचर टेन्समध्ये करायचं आहे. तर सिम्पल फ्युचर टेन्समध्ये करत असताना काय करायचं आहे, सब्जेक्ट घ्यायचा आहे सचिन. सचिन नंतर आपल्याला शाल किंवा will use करायचं आहे. तर शाल कधी यूज करायचं आहे मी तुम्हाला या अगोदरही सांगितलेलं आहे. तर सचिन विल येणार आहे आता इथं आपलं सचिन will, main व्हर्बचा फर्स्ट फॉर्म म्हणजे कंप्लीट. फर्स्ट फॉर्म कोणता आहे याचं? कंप्लीट. आणि वाक्यातील ऑब्जेक्ट his homework. बघा विद्यार्थ्यांनो, किती सोपं वाक्य आहे हे, Sachin will complete his homework. त्याच्यानंतर फ्युचर कंटिन्युअस टेन्स ज्यावेळेला करायचा असतो, फ्युचर कंटिन्युअस टेन्स करत असताना सब्जेक्ट घ्यायचा आहे सचिन. सचिन नंतर आपल्याला घ्यायचं आहे सहाय्यकारी क्रियापद will. Sachin will, आता बी यूज करायचं आहे. Sachin will be, MV4 घ्या कम्प्लिटिंग, आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घ्या his homework, his homework. त्याच्यानंतर बघा फ्युचर परफेक्ट टेन्स ज्यावेळेला आपल्याला करायचं आहे, फ्युचर परफेक्ट टेन्स करत असताना स्ट्रक्चर काय आहे, सब्जेक्ट. सब्जेक्टनुसार आपण घेतलेला आहे सचिन. सचिन नंतर आपल्याला यूज करायचं आहे शाल have किंवा will have, शाल have किंवा will have. तर आपलं हेल्पिंग वर्ब येणार आहे will have. त्याच्यानंतर येणार आहे मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप. मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप कोणतं आहे, कम्प्लिटेड. आणि वाक्यातील ऑब्जेक्ट कोणता आहे, his homework, his homework.
बघा विद्यार्थ्यांनो, त्याच्यानंतर आणि शेवटचं वाक्य 12वं वाक्य आहे present perfect continuous tense. Present perfect continuous टेन्सचं वाक्य करत असताना आपल्याला काय करायचं आहे? सब्जेक्ट घ्यायचा आहे सचिन. सचिन नंतर घ्यायचं आहे सहाय्यकारी क्रियापद will, will have. त्याच्यानंतर घ्यायचं आहे बीन, will have been. मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं आहे आपल्याला, सॉरी, मुख्य क्रियापदाचं चौथं रूप घ्यायचं आहे कम्प्लिटिंग. आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घेऊन आपलं वाक्य आपल्याला काय करायचं आहे? कंप्लीट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे? एकाच वाक्याचे 12 वाक्य केलेले आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.